नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक वधूचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. वधूचे नाव रवीना शेखर वळवी. जन्मतारीख आहे अठरा सात दोन हजार तीन. जन्मवार आहे शनिवार. वय वीस वर्ष. वीस वर्षाची वधू आहे. वधूची उंची वधूची उंची ही पाच फूट चार इंच आहे. वधूचा रंग हा गोरा आहे. गोत्र हे वधूचं गोत्र भारद्वाज आहे. गण हा राक्षस गण आहे व वधूचा रक्तगट हा ए पॉझिटिव्ह. वधूच्या वडिलांचा पत्ता आहे मित्रांनो. वडिलांचे नाव शेखर नाना वळवी, गाव चिखली, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार, राज्य महाराष्ट्र. नंदुरबार जिल्ह्यातली वधू आहे. वधूच्या वडिलांचे कुळ हे वळवी आहे. मामाचे कुळ हे गावित आहे. वधूची जात ही पावरा आहे, आदिवासी वधू. वधूच्या वडिलांचा व्यवसाय हा शेती, त्यांची शेती मजुरी करतात ते. वधूची वैवाहिक स्थिती, वधू ही अविवाहित आहे. मुलीचे शिक्षण, वधूचे शिक्षण हे एफ वाय बी ए झालेलं आहे. तसेच फॅशन डिझाईन्स कोर्स हा वधूने केलेला आहे. तसेच वधूचा व्यवसाय स्वतःचा, मुलगी ही शिलाई काम करते, शिलाई मशीनचं काम करते, ब्लाऊज वगैरे शिवण्याचं. आता वधूच्या ह्या अपेक्षा आहेत पुढीलप्रमाणे. अपेक्षा अशा आहेत, मुलगा हा आंतरजातीय समाजाचा असला तरी चालेल, पण घरजावई असला पाहिजे. कारण की कसं आहे मित्रांनो, वधू ही एकटीच आहे. वधूला भाऊ वगैरे कोणीच नाही, वधू एकटी आहे आणि वधूचे आई वडील हे यांना सांभाळून घेणारा घर जावई पाहिजे. कारण की वधूचे आई वडील हे वृद्ध आहेत, भरपूर वय आहे त्यांचं, वयस्कर आहेत ते आणि आई वडील दोघं जण आहेत, त्यांना सांभाळणारं कोणीच नाही वधूनंतर, म्हणून त्यांची काळजी म्हणून त्यांना घर जावईच पाहिजे. तसेच मित्रांनो, वधूचे वडिलांकडे पाच एकर शेती आहे, बागायती. तसेच त्यांचं स्वतःचं घर आहे गावामध्ये, त्यांच्या गावात अशी त्यांची प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे त्यांना घर जावई म्हणून पाहिजे.
हा व्हॉट्सॲप नंबर आहे मित्रांनो, नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न. जर तुम्हाला वधूचा बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क करू शकतात. धन्यवाद. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.